नमस्कार मंडळी, केपीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सुरतची प्रसिद्ध घारी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही घारी सुरतमध्ये chandi padvaच्या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी खाल्ली जाते. असं म्हटलं जातं की शिवाजी महाराज जेव्हा सुरतमध्ये आले होते तेव्हा त्यांना एका हलवाईने ही मिठाई खाण्यासाठी दिली आणि त्यांना ती खूप आवडली. याचा कुठलाही ठोस पुरावा नाहीये, पण तेव्हापासून ही सुरतची घारी फेमस झाली असं म्हटलं जातं. चला तर सुरू करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर घारी बनवण्यासाठी सर्वप्रथम एका मिक्सिंग बाउलमध्ये एक कप मैदा घ्यायचा आहे. हा मैदा मी इथे व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचा साजूक तुपाचं मोहन घालायचं आहे आणि यांना व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. हे जे तुपाचं मोहन आहे हे या मैद्याला व्यवस्थित लागलं पाहिजे आणि हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन पुऱ्या बनवताना ज्याप्रमाणे पीठ मळतो तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना सुक्या मैद्याची गरज येणार नाही असं हे पीठ मळायचं आहे. एकदम व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी मी एक कप पाणी घेतलेलं होतं आणि त्यापैकी पाऊण कप पाणी मी इथे वापरलेलं आहे. आता यावर थोडं तूप लावून थोडं अजून मळून घ्यायचं आहे आणि मळून झाल्यानंतर याला झाकून दहा मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे पीठ सेट होईपर्यंत आपण स्टफिंग बनवून घेऊ. तर यासाठी आपण चिली कटरमध्ये पाव कप पिस्ता घ्यायचा आहे आणि या पिस्त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. चिली कटरमध्ये एकदम व्यवस्थित बारीक बारीक काप होतील. तुम्ही याऐवजी मिक्सरचाही वापर करू शकता. तर मी इथे पिस्ता व्यवस्थित बारीक कापून घेतलेला आहे. आता पाव कप बदाम घ्यायचे आहेत आणि यांना पण चिली कटरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही पिस्त्याचं जे प्रमाण घेतलेलं आहे त्यापेक्षा अजून जास्त प्रमाण तुम्ही पिस्त्याचं घेऊ शकता. आता आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे,
त्यामध्ये दोन चमचा तूप घालायचं आहे.
आणि त्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. हलकं गरम झाल्यानंतर त्यात शंभर ग्रॅम खवा टाकायचा आहे आणि तूप वेगळं होईपर्यंत अशा प्रकारे कमी गॅसच्या फ्लेमवर हलकं हलकं गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याचं थोडं तूप वेगळं होत आहे आणि खवा सॉफ्ट झालेला आहे. अशा प्रकारे खवा सॉफ्ट झाल्यानंतर त्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याच खव्याच्या कढईत मी दोन चमचा साजूक तूप घातलेलं आहे
आणि हलकं गरम झाल्यानंतर यामध्ये मी दोन चमचा जाडसर दळलेलं चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे.
याला मी मिक्सरमध्ये जाडसर दळून घेतलेलं आहे आणि आता याला थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. जर तूप कमी वाटत असेल तर अजून तूप घालायचं आहे.
सुरुवातीला जास्त तूप घालायचं नाहीये, गरज असेल इतकंच तूप वापरायचं आहे. अंदाजे दोन ते तीन मिनिटं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. कमी पीठ असल्यामुळे एकदम लवकर हे भाजलं जाईल.
आता हे पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे आणि छान वास पण येत आहे. आता आपण जे पिस्ता आणि बदाम दळून घेतलेले आहेत ते याच्यात घालायचे आहेत आणि थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे हे ड्रायफ्रूट जे आहेत त्याचा कच्चेपणा लागणार नाही. हलकं गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे आणि हे ड्रायफ्रूट्स आणि हा खवा थंड होऊ द्यायचा आहे. आता आपल्याला अर्धा वाटी खडी साखर घ्यायची आहे आणि ही खडी साखर मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायची आहे. अशा प्रकारे पावडर बनवायची आहे. आता खवा आणि चना डाळीचं जे पीठ आहे ते थंड झालेलं आहे. आता या वाटीमध्ये मी ड्रायफ्रूट्स आणि बेसन जे भाजलेलं होतं ते मिश्रण घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा जितकी वेलची पावडर घालायची आहे आणि त्यानंतर हा थंड झालेला खवा घालायचा आहे. आता या सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आणि व्यवस्थित थंड झाल्यानंतर यामध्ये आपण जी साखर दळून घेतलेली आहे ती घालायची आहे. इथे मी पाव कप साखर घातलेली आहे आणि वर दोन चमचा साखर अजून घेतलेली आहे. तुम्हाला अजून गोड आवडत असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त साखर पण घालू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम स्वादिष्ट असं स्टफिंग बनलेलं आहे. आता आपल्याला यामधून छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. माझ्याकडे एक छोटी वाटी आहे, त्यामध्ये मी हे मिश्रण भरून घेत आहे आणि याला व्यवस्थित आकार देऊन घेत आहे. तुम्ही याऐवजी हाताने पण शेप देऊ शकता, पण एकसारखी साईज हवी असेल तर अशा प्रकारे वाटी घ्यायची आहे किंवा कुकिंगचा मोल्ड घेतला तरी तो चालेल. जर तुम्हाला असं वाटलं की हे मिश्रण तुमच्याकडून ढिल्लं झालेलं आहे तर यामध्ये तुम्ही थोडी मिल्क पावडर घालू शकता किंवा थोडे पिस्ता जास्त बारीक करूनही घालू शकता. हा ऑप्शन आहे जर तुमच्याकडून हे मिश्रण ढिल्लं झालं तर. आता अशा प्रकारे सर्व मिश्रणाला टिक्कीसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला छोटे मोठे जसे आकार पाहिजे त्याप्रमाणे वाटी किंवा मोल्ड वापरायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व आकार देऊन घेतले आहेत. आता जे पीठ आपण मळलेलं होतं ते पण व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता याचे सारखे सारखे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता एक गोळा घेऊन मी याला जितकं बारीक करता येईल तितकं बारीक लाटून घेत आहे. घारीचं जे हे लेयर आहे ते जितकं पातळ असेल तितकं छान लागेल.
अशा प्रकारे लाटून झाल्यानंतर टिक्की शेपमध्ये जे आपण स्टफिंग बनवलेलं आहे ते याच्यावर ठेवून द्यायचं आहे आणि याला सर्व बाजूंनी कव्हर करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बोटाच्या मदतीने सर्व बाजू कव्हर करून घ्यायच्या आहेत आणि यानंतर वरचा भाग काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हे पीठ थोडं ढिल्लं झालेलं आहे तर थोडं तूप पण तुम्ही पोळपाट आणि लाटण्यावर लावू शकता. यानंतर व्यवस्थित याला अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे आणि नीट शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा घारीचा आकार बनलेला आहे. याला खूप जास्त प्रेस करायचं नाहीये, हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आणि टिक्कीसारखा शेप देऊन याला साईडमध्ये ठेवायचं आहे. अशाच प्रकारे बाकी सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित सर्व घाऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या सर्व घाऱ्या बनवून तयार आहेत. आता या घाऱ्या तळण्यासाठी गॅसवर साजूक तूप गरम करून घ्यायचं आहे आणि तूप गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो करून घ्यायची आहे आणि थोडं टेम्परेचर कमी झाल्यानंतर या घाऱ्या अलगद या तुपामध्ये सोडून द्यायच्या आहेत. जर जास्त टेम्परेचर असेल आणि यामध्ये तुम्ही घारी टाकणार तर खूप जास्त बबल येतील. थोडे कमी बबल येण्यासाठी तूप गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे आणि त्यानंतर अलगद घारी यात सोडायची आहे. स्लो फ्लेमवरच आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे आणि अंदाजे एक मिनिट झाल्यानंतर हलक्या हाताने याला पलटून घ्यायचं आहे. याची साईड उलट करताना ही घारी तुटणार नाही ही काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजू एक एक मिनिट तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की हा लेअर कच्चा आहे तर अशा प्रकारे चमच्यामध्ये तूप घेऊन या घारीवर सोडत जायचं आहे आणि यांना तळत जायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप कमी बबल्स आलेले आहेत आणि घारी खूप क्रिस्पी झालेली आहे. अशा प्रकारे क्रिस्पी झाल्यानंतर याला काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सर्व घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. सर्व घाऱ्या तळून झाल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये हलकं गरम साजूक तूप घ्यायचं आहे आणि यामध्ये एक चमचा दळलेली साखर घालायची आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता घारीही थंड झाली आहे आणि हे मिश्रणही थंड झालेलं आहे. आता हे सर्व थंड झाल्यानंतर ही घारी या मिश्रणमध्ये डीप करून घ्यायची आहे. डीप केल्यानंतर हे पाच मिनिट फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर याला फ्रीजमधून काढून घ्यायचं आहे आणि याला परत एकदा कोट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे परत एकदा कोट करायचं आहे. एकदाच कोट केलं तरी पण चालेल. अशा प्रकारे डबल कोट झाल्यानंतर याला पिस्त्याने गार्निश करून घ्यायचं आहे.
आणि आपली घारी इथे रेडी आहे. ही घारी एकदा बनवल्यानंतर तुम्ही तीन ते चार दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा सर्व करायची असेल थोडा वेळ आधी बाहेर काढायची आणि लगेच सर्व कराल तर खाताना खूप स्वादिष्ट लागेल. मी तुम्हाला कट करून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. सुरतची फेमस सुरती घारी नक्की ट्राय करा. या रेसिपीसाठी तुमच्या काही सजेशन असतील, काही कमेंट्स असतील, काही क्वेरी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला मिळतील.